नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 4 एप्रिल मालवणी भाषा दिवस. जे मालवणी भाषा बोलतात, ऐकतात, ज्यांना आवडते, बोलता येत नाही, अशा सर्वांना मालवणी भाषा दिनाच्या शुभेच्छा. आज मालवणी भाषा दिवस असल्यामुळे एक मालवणी भाषेतीलच कविता ऐकूया. तसे आपल्या चॅनलवर मला वाटतं 60-70हून अधिक, 100च्या आसपास मालवणी कविता असतीलच. त्या तुम्ही वेळ मिळेल तेव्हा ऐका. एकूण कविता जवळजवळ 255 झाल्यात आतापर्यंत. त्यातल्या 100च्या आसपास मालवणी कविता असतील. आज आपण एक मालवणी कविता ऐकूया, तोंडाक सुटता पाणी. कविता शीर्षक आहे तोंडाक सुटता पाणी. ही कविता मी यापूर्वी सांगितलं आहे की 2016-17ला प्रहार वृत्तपत्रात मालवणी कविता प्रसिद्ध व्हायच्या. त्यात माझ्याजवळ 18 ते 20 कविता प्रसिद्ध झाल्यात. ही कविता 19 मार्च 2017ला सिंधुदुर्ग आवृत्तीत प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजेच जागतिक कविता दिनादिवशी 21 मार्च 2017ला प्रहारच्या मुंबई आवृत्तीत कविता प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला स्क्रीनवरती कविता दिसेलच. मालवणी भाषा ही खूप गोड ऐकणाऱ्याला वाटते, म्हणजे अगदी शिव्यासुद्धा त्याच्या गोड वाटतात. मेल्या, मायजया अशा ज्या काही शिव्या आहेत त्या पण शिव्या ज्याला आपण वापरतो, ज्याच्यासाठी शिव्या घालतो ज्याला, त्यालासुद्धा त्याचा काही राग येत नाही विशेष, इतक्या त्या गोड आहेत. इतरही शिव्या आहेत. ह्या कवितेचा विषय काय आहे? तोंडाक सुटता पाणी. म्हणजे जे जे आता मुंबई किंवा ठाणे किंवा पुणे इतर क्षेत्रात ज्येष्ठ नागरिक आहेत, मालवणी वयोवृद्ध आहेत, ज्यांचं बालपण गावी गेलेले आहे, त्यांची व्यथा म्हणजे ही कविता. असं साधारण कवितेचं स्वरूप आहे. आता आपण कवितेकडे वळूया. ही तुम्हाला सांगितली, प्रहारमध्ये आली होती 2017मध्ये 21 मार्च 17ला मुंबईत. कविते शीर्षक आहे तोंडाक सुटता पाणी. गावच्या पाण्याची चव मुंबईच्या पाण्याक नाही. गावच्या पाण्याची चव मुंबईच्या पाण्याक नाही. किती बराव केलंस तरी गावच्या जेवणाची सर शहरातल्या जेवणाक नाही. किती बरा केलंस तरी, किती बरा बनवलंस तरी गावच्या जेवणाची सर शहरातल्या जेवणाक नाही.
निस्त्या आठवणीने तोंडाक सुटता पाणी, निस्त्या आठवणीने तोंडाक सुटता पाणी, भरल्या पोटारी खावची इच्छा होता. निस्त्या आठवणीने तोंडाक पाणी सुटता, भरल्या पोटारी खावची इच्छा होता. ताज्या माशाचा निस्त्याक आणि मच्छी कढी किंवा मच्छीची आमटी, मच्छीचं कालवण असं आता बोलतात, मालवणात सुद्धा बोलतात. पण माशाच्या कढयेक, माशाच्या आमटीक निस्त्याक हा एक विशिष्ट शब्द आहे, जो आता दुर्दैवाने मालवणी लोकंसुद्धा वापरत नाहीत. ताज्या माशाचा निस्त्याक आणि निकाऱ्यार भाजलो मासो, ताज्या माशाचा निस्त्याक आणि निकाऱ्यार भाजलो मासो, कालवा एकशिपी वडे सागोतीची चव इसरा कसो. ताज्या माशाचा निस्त्याक आणि निकाऱ्यार भाजलो मासो, कालवा एकशिपी वडे सागोतीची चव इसरा कसो. खूप दिवस झाले खावक नाय सुको बांगडो, खूप दिवस झाले खावक नाय सुको बांगडो, उकड्या तांदळाची पेज आणि खारातलो आंबो. काळ्या वाटाण्याचा सांबारा हे खूप प्रसिद्ध आहे मालवण पट्ट्यात. काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि उसळ गराची, गराची म्हणजे काजू गराची, काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि उसळ गराची, कडियावालची भाजी, उडदाचा डांगार आणि पिठी कुळदाची. टोपपोळी, टोपपोळी घवणे शेवये, टोपपोळी घवणे शेवये, भिरडी आणि तवशाचे वडे. टोपपोळी घवणे शेवये, भिरडी आणि तवशाचे वडे, किती पोळी पीठ खालाव लहानपणी गावाकडे. मालवणी प्रदेशात भरपूर पोळीपीठ आहेत, पोळ्या खूप तऱ्हेच्या आहेत. ह्याच्यातले काही ह्या कवितेत आणायचा प्रयत्न केला आहे. टोपपोळी घवणे शेवये, भिरडी आणि तवशाचे वडे, किती पोळीपीठ खाले लहानपणी गावाकडे. आठवतं ते दिवस घरात असायचे, आठवतं ते घरात असायचे ढिगभर आंबे फणस, आठवतं ते दिवस घरात असायचे ढिगभर आंबे फणस, परड्यात पेरू चिकू बोरा, पपई आणि पिवळं पपनस. लाडू शेंगदाण्याचे खटखटे, लाडू शेंगदाण्याचे खटखटे, घिवर आणि मालवणी खाजा, पांढरा पुळणी तिनसाना बसाची मजा. सड्यार रानात रोज होई एकतरी फेरी, सड्यार रानात होई एकतरी फेरी, सांचो नदी समुद्रात जाऊ खाव हवा खारी, सांचो नदी समुद्रात जाय खाव हवा खारी. गाव सोडलो आणि किती गोष्टीक मुकलव, गाव सोडलो आणि किती गोष्टीक मुकलव, शहरात पैसो मिळवलो, शहरात मिळवलो पैसो पण शांती समाधान हरवलो, शहरात मिळवलो पैसो पण शांती समाधान हरवलो. खरोखरच आज जे जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक शहरात राहतात, काही कारणास्तव नाईलाज असतो, त्यांना ते लहानपणीचे सगळे दिवस आठवतात आणि त्यांना खूप उद्विग्न होतं, मन अस्वस्थ होतं. ते या कवितेत मांडायचा प्रयत्न केला आहे. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. तुमच्या परिचित असे जे वयोवृद्ध असतील किंवा वयोवृद्ध नसू देत, पण जे शहरात राहतात, गावी ज्यांचं बालपण गेलं आहे, अशांशी नक्की शेअर करा, त्यांना ती कविता आवडेल. आता परत भेटूया गुढीपाडव्याला नवीन कविता घेऊन. वेळ असेल ह्या चॅनलवरचे 255 कविता साधारण आहेत, ऐका. चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल, कोण नवीन असेल तर जरूर करा. धन्यवाद, परत भेटू.